मित्रांनो नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे धक्का देण्यासाठी प्रसिद्ध आहेत. हे धक्कातंत्र ते नेहमीच खेळत असतात. मग राष्ट्रपती पदाची निवडणूक असो किंवा केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये फेरबदल करण्यात आलेला असो, मंत्रिमंडळातील जुन्या चेहऱ्यांना वगळून नव्या चेहऱ्यांना स्थान देण्यात आलेलं असो, काही असो, मोदी आणि शहा हे नेहमीच धक्का देत असतात. आताही मोदी शहा यांनी हरियाणामध्ये आपलंच भाजप सरकार, मुख्यमंत्री मनोहर खट्टर यांचं सरकार बरखास्त करून एक धक्का दिलेला आहे. मुख्यमंत्री खट्टर यांना राजीनामा द्यायला लावून आता त्यांच्या जागी नायब सैनी यांची मुख्यमंत्री म्हणून निवड करण्यात आली आहे. कदाचित तिथली जातीय काही वेगळी समीकरणं असतील किंवा मनोहर खट्टर यांच्याबद्दल काही लोकांमध्ये नाराजी असेल आणि ती या लोकसभा निवडणुकीमध्ये आणि त्याच्यानंतर काही महिन्यांनी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला फटका देऊ शकते अशी शक्यता वाटल्यामुळे कदाचित मोदी शहा यांनी हा निर्णय घेतला असेल. शहा यांनी घेतलेला हा निर्णय म्हणजे महाराष्ट्रातील एकनाथ शिंदे, अजित पवार यांना दिलेला प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष इशारा आहे. लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपासंदर्भामध्ये अद्यापही महाराष्ट्रात भाजप युतीमध्ये, भाजप महायुतीमध्ये कोणताही तोडगा निघालेला नाही. कोण किती जागा लढवणार याची रचना मोदी शहा मुंबईत आल्यानंतर किंवा एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस, अजित पवार हे दिल्लीला जाऊन भेटीगाठीनंतर जरी झालेली असली तरी सुद्धा अजून आराखडा जाहीर झालेला नाही. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपची पहिली यादी जाहीर झाली, मात्र त्यात महाराष्ट्रातील एकाही उमेदवाराचा समावेश नव्हता. आता एक दोन दिवसात पुढली यादी जाहीर होईल, त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील काही उमेदवारांच्या नावाची घोषणा केली जाईल असं सांगितलं जातं, मात्र ते अजून झालेलं नाही. महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीच्या 48 जागा आहेत आणि या 48 पैकी जास्तीत जास्त जागा भाजप आपल्या स्वतःकडे ठेवून घेऊ इच्छितो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांच्या पक्षाकरता ज्या काही जागा मागितल्यात त्या अवास्तव आहेत असं मोदी शहा यांचं म्हणणं आहे आणि त्यांनी मागितलेल्या जागा त्यांना देण्यासाठी मोदी शहा भाजप तयार नाही आणि इथेच सगळा खरा प्रश्न आहे. आता हे किती ताणून धरायचं हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरती अवलंबून असलं तरी सुद्धा हरियाणामधल्या या धक्कातंत्रामुळे मोदी शहा यांनी या दोघांना एक प्रकारे धडा दिलाय, इशारा दिलाय. मंडळी, राजकारणामध्ये कधी केव्हा काय घडेल हे अजिबात सांगता येत नाही. आता उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असा जो काही पक्ष आहे तो पुन्हा भाजप बरोबर जुळवून घेण्याच्या मनस्थितीमध्ये आहे, अशा बातम्या वृत्तपत्रातून, प्रसारमाध्यमातून येऊन गेलेल्या आहेत. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी फारच ताणून धरलं तर पुन्हा भाजपचा जुना मित्र शिवसेना हा लोकसभा निवडणुकीच्या आधी किंवा नंतर किंवा महाराष्ट्रात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी पुन्हा भाजपला येऊन मिळतोय का? कारण हे शेवटी राजकारण आहे. मात्र हरियाणाच्या या धक्कातंत्रामुळे मोदी आणि शहा यांनी एक प्रकारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना हा इशारा दिलाय, एवढं मात्र नक्की. मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक, कमेंट, शेअर करा. तसंच Shejo Uvach हे चॅनलही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया Shejo Uvachच्या एका नव्या भागात. नमस्कार.